समाजातील अज्ञान आणि अंधश्रद्धा यातून भोंदूबाबांचं प्रस्थ वाढलं, मात्र त्याला सत्यशोधक चळवळीतील क्रियाशील कार्यकर्त्यांच्यामुळं लगाम बसला. त्यातून समाजाची होणारी फसवणूक आणि लुबाडणूक थांबण्यास मदत झाली, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर छाया पोवार यांनी केलं. Kolhapur आत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आयोजित व्याख्यानात त्या बोलत होत्या. शेतकरी कामगार पक्षाचे संस्थापक सदस्य आणि दिवंगत माजी खासदार दाजीबा देसाई यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं शेतकरी कामगार पक्षाकडून तीन दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. रविवारपासून या व्याख्यानमालेला प्रारंभ झाला. यातील पहिलं पुष्प डॉक्टर छाया पवार यांनी Kolhapur आतील सत्यशोधक चळवळ या विषयावर गुंफलं. अध्यक्षस्थानी वैशाली सूर्यवंशी होत्या. यामध्ये बोलताना डॉक्टर पवार यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या काळापासूनच सत्यशोधक चळवळीला प्रेरणा मिळाली. शाहूरायांनी गंगावेस इथं संस्थेला जागा दिली, यातून या संस्थेचं कार्य आजही अखंडपणे सुरू असल्याचं सांगितलं. समाजातील काही अपप्रवृत्ती अज्ञान आणि अंधश्रद्धेचा फायदा उठवत जनतेची फसवणूक करतायत, मात्र त्याला सत्यशोधक चळवळीतील कार्यकर्त्यांनी लगाम घातलाय, असंही त्यांनी नमूद केलं. यावेळी बाबूराव कदम, राजाभाऊ पाटील, दीपक देसाई, टी एस पाटील, संभाजीराव जगदाळे, संदेश कचरे, सचिन जाधव, प्रकाश शिंदे, दिलीप जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.